Hi guys, तर स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. आज आहे एका मित्राचा बड्डे, म्हणजेच Krupalचा. Krupalला तर आम्ही Yelya बोलतो, तर त्याचा आज बड्डे आहे. तर चाललो आता बड्डेलाच, तर विचार केला व्लॉग बनवू आपण. तर आता निघतो जायला. आधी केक शॉपला जातो, तिथेच थांबलेत. मग तिथे बघा गेल्यावर व्लॉग कंटिन्यू करतो. चला बघत राहा आजचा व्लॉग, मस्त एन्जॉय करा आणि लाईक करा. चला व्लॉगला पहिले व्हिडिओला आणि निघतो आता मी जायला. चला चला केक शॉपला तर आलो. ऑलरेडी आरती झालेला आहे, तिथे गेलेला तो तिथूनच आले. आणि अजून कोण आहे दाखवते थांबा.
कावेरी पाटील.
कावेरी वडील आणि तिचा भाऊ. यावी केकची वेगळी ऑर्डर दिली, आता यांचेनच बागीन जावाचा ग.
केक संग वेगळा संग आणि वेगळा बनवून दिले.
आपण दुसरा
आवरा भारी केक यायला घेतले.
डिझर्व करते.
आपला यांचे बागीनच जाव कोणाला कॉन्ट्रो तर वाचतील 50-50.
मैं गरीब हूँ.
देवाला कुत्ता.
येतील थांब आता बवाल होल. ते आता केक शॉप मध्ये बघा, आता येतील असते असती सगळी. हे व्लॉग कंटिन्यू करू आपण. चला यांचा केक तर चालला आपला.
केक देता आपण, चला.
चला यांचे येईल बागीन जाऊ चल.
आपलाच आहे.
चला केक वर नाव टाका कर. हा ज्ञान जानी ज्ञानी ज्ञानी. ज्ञ ज्ञ.
ये क्या है? ये क्या है? ज्ञानी ज्ञान.
ज्ञानी सोन नाही तो.
ज्ञान ज्ञान सही.
ज्ञान कितना रूप.
ये रे 100 रुपये.
हा.
तो हुआ
एक केक वाला कसं रे ना नाव टाकताय ना मराठी नाही तर नाव वेगवेगळी टाकायला लागतं ना आपल्याला.
हाँ.
जे पलटाव है.
नाव टिकताय ना हे ना टाकून देस.
गाणी माणूस टाकीत दिसलेला का?
जानी यो जानी. अरे.
ऐसा है तो बोला.
नहीं रे वीडियो बुला ले.
अरे शाळा शिकले का तू?
तो बरोबर नाम
लॉक मोठा घरीत लावले यांनी.
दो पेन दो भाई, दिखा दो.
तो दिखा के भी नहीं समझ रहा तेरे को.
अरे नहीं समझ में रही क्या लिखा है ये.
कैसा?
ऐसा नहीं, ऐसा नहीं. शानी हो गया.
इसका चलते ही गलत हुआ.
गे गे क ख ग लास्ट शब्द.
शपथ.
हाँ तो वैसा ही तो बोल रहा था.
आधी केसावर हात फिरवायची सवय होती, आता टोपीला हात लावायची सवय.
ये अलग हो रहा है. ज होता है ना, ज.
ऐसा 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 ये.
हाँ, ये ज होता है, ज.
हाँ तो ऐसा ही ना.
हाँ तो
जे नाही, नावावर नाव टिकतंय नाही.
आणि टाकीत घेतलेला.
ये देखो, ऐसा इधर,
हाँ हाँ
हा
ऐसा इधर ना.
हाँ, मार
नाही, मुक्कोला आहे नीचे.
मार मार.
भाई ब्लॉग बना रहे हो भाई.
नाही होता.
चला, घेतला आपला वेगळा केक. जाऊ चला आता त्यांच्या घरी. Krupal संजय म्हणजेच Yelya, त्यांचे Yelya.
Krupal
जरा पाणी पडत होता, जरा थांबलेलो. एक गाडीच येते का?
आणि एकच जेवताय का चार देते?
चल चला, बर्थडे बॉयच्या घरी आल्या सगळी. बाई खुश दिसे नाही, फेक स्माइल देते. असे स्टेटस स्टोरी ठेवलेले होते पोरावी. लवकरच सेलिब्रेशन स्टार्ट करू आपण. चला, आधी यांचा केक कटिंग होईल. यावी आणलेला चोकोबारवाला केक. हे तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे? हे सुमित, तुमच्या ग्रुपचं नाव काय? लगोरी का लपाछपी ग्रुप? लपाछपी ग्रुप. हे करायचा विचार.
अरे पटनी सोडली घेतली. अरे पन्या साफ करायची सवय लावी घेतल्या त्या.
शेंगदाणे सगळं बाजूला होले. आपली पोरं अजून 2-3 जण येत आहेत म्हणून थांबलो केक कटिंग करायची. जिज्ञा भाई, काय बोलशील आपल्या लॉग बद्दल? ए तू एक प्ले करा ना. अक्का अक्का डायरेक्ट येऊ. आईस्क्रीमच्या आतमध्ये बघा
बिस्किट आणि बिना क्रीमची आजारान आणा ना.
कवर लावून दिले.
बोले मी जो केकच नव्हता चांगला, तुझा चांगलेला.
फसवले फसवले.
फसवला नाही म्हणजे जरा मिस्टेक होली.
हीच तूच बोलली फसवले.
आतमध्ये मटेरियलच नाही.
मग तू तिकडे
हा चल, तर नाव खोडलेलं आहे.
रविया एनर्जी
साधा नाव सोबत नाही केकवर.
चल
आपण लक्ष दे पहिले. आवरे अंडी
फार्म हाऊस बी नेऊ नाही.
आवरे अंडी घाल्या.
फार्म हाऊस नको नाही का?
तुम्ही गावात जा त्याला बघा. बॉडी नाही वाढली.
ए, उठ उठ इकडे.
याचा केक खा पहिले, याचा केक खा. बाई केक खाऊन जेऊ, बाकी गेला. कळलं का?
चांगलं वाटतं
अरे जिज्ञा, तू मागे रे ना. चला काय, जाऊया घरी. बर्थडे समाप्त.
कसं खाली होतं ते खावा.
झाला सेलिब्रेशन, जाऊ आता घरचे घरा.
घरी जायचं का?
नाही, फिरू आता आपण, व्लॉग एंड करू.